नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे आणि त्या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासन निर्णय सुद्धा जाहीर झाला आहे. करिता आपण Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ स्पष्ट करत आहोत. महाराष्ट्रातील सर्व शाळांच्या परीक्षा आणि सुट्ट्याबाबत महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर, आले नवीन अपडेट समोर. चला तर पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. एप्रिल महिना म्हटला की विद्यार्थ्यांना वेध लागतात ते परीक्षा आणि त्यासोबत सुट्ट्यांची. परंतु शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीस मध्ये विद्यार्थ्यांच्या परीक्षा या वर्षी उशिरा होणार आहे. अर्थात विद्यार्थ्यांच्या परीक्षेचे जे वेळापत्रक समोर आले आहेत आणि जे शासनाने स्पष्ट केले आहे त्यातला शेवटचा पेपर हा पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला होणार आहे. या अनुषंगाने आपण दोन महत्वाची पत्र शासनाचे पाहणार आहोत. मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आपले सर्वांचे स्वागत करून आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इयत्ता पहिली ते नववी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेचे वेळापत्रक आज आपण दोन महत्वाची पत्र जाणून घेऊया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. शिक्षण आयुक्त कार्यालयाचे पाच मार्च दोन हजार पंचवीस चे हे पत्र आहे. हे पत्र माननीय शिक्षण अधिकारी प्राथमिक माध्यमिक, माननीय प्रशासन अधिकारी नपा मनपा आणि माननीय शिक्षण निरीक्षक मुंबई पश्चिम, दक्षिण आणि उत्तर क्षेत्र यांना पाठवण्यात आले आहे. पत्राचा विषय आहे राज्यातील सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते नववी पर्यंतच्या या इयत्तासाठी वार्षिक परीक्षेचे संकलित मूल्यमापन व पॅट चाचण्यांचे आयोजन एकाच वेळी करण्याबाबत आहेत. आणि पत्राचा संदर्भ आहे तो महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन परिषद महाराष्ट्र पुणे यांचे पत्र असून संदर्भ क्रमांक आहे जावक क्रमांक महाराष्ट्र शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद मूल्यमापन पॅड दोन हजार पंचवीस दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस चे. सुरुवातीला हे पत्र जाणून घेऊया आणि नंतर दुसरे पत्र जाणून घेऊया. परीक्षेच्या वेळापत्रकात काय म्हटले ते पहा. उपरोक्त संदर्भीय संदर्भीय पत्राचे अवलोकन व्हायला हवे. राज्यातील शाळांमध्ये इयत्ता पहिली ते नववी वर्गाच्या सर्वसाधारण परीक्षा मार्चच्या अखेरीस अथवा एप्रिल महिन्याच्या मध्ये सुरुवातीला शाळा स्तरावर घेण्यात येतात. पण एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला वार्षिक परीक्षा पूर्ण झाल्यास त्यानंतरच्या कालावधी सुरू असल्यास विद्यार्थी उप पुरेसे उपस्थित नसतात. अशा पद्धतीने परीक्षेचे आयोजन वर्षाअखेरीस करण्यात करण्याऐवजी लवकर केल्यामुळे विद्यार्थ्याच्या अध्यापनासाठी मिळणारा कालावधी कमी होतो. तसेच प्रत्येक शाळेची वेळापत्रक वेगवेगळी असल्याचे निदर्शनास येते आणि सबब राज्यातील सर्व शाळांमध्ये एक वाक्यता असावी आणि उपलब्ध वेळेचा पुरेपूर उपयोग करून विद्यार्थ्यांच्या अध्ययनासाठी आणि अध्यापनासाठी व्हावा यासाठी माननीय शिक्षण संचालक पुणे प्रशिक्षण परिषद पुणे यांनी संदर्भीय पत्राद्वारे राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते नववी नववीच्या वार्षिक परीक्षा संकलित चाचणी दोन व नियमित नियतकालिक मूल्यमापन पॅट दोन हजार चोवीस पंचवीस साठी वेळापत्रक जाहीर केले आहे. सदरचे वेळापत्रक विविध नमुन्यात आपल्या अधीनस्थ क्षेत्रातील सर्व शाळांच्या निदर्शनास आणून द्यावे. वेळापत्रक अनुक्रमे परीक्षेचे आयोजन करावे या दृष्टीने आवश्यक व नियोजन करावे. अपवादात्मक परिस्थिती परिस्थिती उद्भवल्यास स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन वरील नियोजनात बदल करायचा असल्यास तर माननीय शिक्षण अधिकारी, माननीय संचालक शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद पुणे यांच्या परवानगीनच बदल करावा असं माननीय शिक्ष उपशिक्षण प्रसारण प्रशासन यांनी या पत्राच्या माध्यमातून राज्यातील सर्व शिक्षण अधिकारी, प्रशासन अधिकारी, निरीक्षण शिक्षण निरीक्षक यांना कळवण्यात आले. पाच मार्च दोन हजार पंचवीस चे पत्र शिक्षण आयुक्तालय यांचे पत्र राज्य राज्यातील पहिली ते इयत्ता नववीच्या शाळांसाठी महत्वाचे आहे. वार्षिक परीक्षा संकलित मूल्यमापन पॅट चाचण्याचे आयोजन एकाच वेळी करण्याबाबत महत्वाची माहिती आपल्याला या पत्रातून स्पष्ट होते. आता आपण जाणून घेऊ या की नेमके वेळापत्रक कसे असणार. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी हे पत्र माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना पाठवण्यात आलं होतं आणि या पत्राचा विषय होता की राज्यातील सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता नववी साठी वार्षिक परीक्षा संकलित मूल्यमापन पॅट चाचण्याचे आयोजन एकाच वेळी करण्यात यावे आणि त्या अनुषंगाने दोन संदर्भ पहिल्या पत्रात दिले होते. ते दोन ते शासन निर्णय अकरा फेब्रुवारी दोन हजार एकवीस चा आणि दुसरा शासन निर्णय होता सात दोन दोन हजार तेवीस. या दोन पत्राच्या संदर्भाने आपल्याला जाणून घेता येईल की परीक्षा चे वेळापत्रक कसे आहे ते. या ठिकाणी वेळापत्रक दोन हजार चोवीस पंचवीस पुढील प्रमाणे आहेत. इयत्ता पहिली व इयत्ता नववीची लेखी मूल्यमापन आणि राज्य मंडळ संलग्न सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांसाठी हे वेळापत्रक महत्वाचे आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात एकच आहे. इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी आणि इयत्ता नववी या सर्व इयत्तेचा विचार करून वेळापत्रक तयार केलेले आहेत. आठ चार दोन हजार पंचवीस ला इयत्ता आठवी नववीचा जो पेपर आहे तो पेपर असून प्रथम भाषा चा पेपर प्रथम भाषेचा पेपर आहे. नऊ तारखेला इयत्ता पाचवी आठवी इयत्ता नववीचा पेपर असेल. अकरा तारखेला पाचवी आठवी इयत्ता नववीचा असेल. त्यानंतर एकोणीस तारखेला पाचवी सहावी सातवी आठवी नववी या वर्गाचे पेपर सुरू होतील. त्यानंतर बावीस तारखेला इयत्ता तिसरी चौथीचे पेपर होतील. त्यानंतर तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता पहिली ते दुसरीचे पेपर होतील. अर्थात कोणत्या वर्गाचे कोणते पेपर कोणते विषय कोणत्या तारखेला होणार आहे हे या सर्वांच्या माहिती या ठिकाणी परिशिष्टात दिली आहेत. आणि सगळे शेव सगळ्यात शेवटचा पेपर जो या ठिकाणी आपण पाहू शकता तो पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी हा होणार आहे. इयत्ता नववी चा वर्ग सोडल्यानंतर इयत्ता पहिली दुसरी तिसरी चौथी पाचवी सहावी सात पाचवी सहावी सातवी आठवी या वर्गाचा होणार आहे. तृतीय भाषा इंग्रजीची संकलित चाचणी परीक्षा एक दोन परिसर एक दोन होईल. संकलित चाचणी परिसर अभ्यास एक आणि दोन वार्षिक परीक्षा सामाजिक शास्त्र संकलित चाचणी दोन आणि सामाजिक शास्त्र वार्षिक परीक्षा अशा प्रकारे विषयाचे वेळापत्रक देण्यात आले आहे. वेळापत्रकातील यथा अवकाश आपण पाहू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ केला आहे. पाच मार्च हेच पत्र आहेत आणि हे पत्र मी स्क्रॉल करतो आहे. या पत्रातील सर्व संदर्भ मी स्पष्ट केले आहेत. आणि हे दुसरं पत्र आहे. या दुसऱ्या पत्रामध्ये वेळापत्रक देण्यात आले आहेत आणि कोणत्या दिवशी कोणता पेपर होणार आहे ते आपण यथा अवकाश पाहू शकता. हे सर्व तारखेला कोणत्या तारखेला कोणता पेपर आहे इथे स्पष्टपणे दिला आहे. आपण हळूहळू स्क्रॉल करून तो पाहू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.